नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रजासत्ताक दिनासाठी उपयुक्त मराठी सूत्रसंचालन बघणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे असेल. तीन रंगी तिरंगा आसमंती फडकला, प्रजासत्ताक दिनी या जयघोष निनादला. नमन करुनी या पावन भारत भूला, करू सुरुवात आजच्या सोहळ्याला, करू सुरुवात आजच्या सोहळ्याला. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या मंगल दिनी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला जीप प्राथमिक शाळाच्या प्रांगणात उपस्थित आपणा सर्वांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाचा हा मंगल सोहळा साजरा करण्या झाला जनसमुदाय गोळा. शब्दसुमनांनी करतो स्वागत आपुले, स्वातंत्र्यवीरांचा हा मेळा करू साजरा हा सोहळा, स्वातंत्र्यवीरांचा हा मेळा करू साजरा हा सोहळा. आज भारतीय प्रजासत्ताक दिन, ज्या दिवशी आपल्या देशाने राज्यघटनेचा स्वीकार करून लोकशाहीतील नव्या ऐतिहासिक पर्वाची सुरुवात केली. आपले संविधान म्हणजेच भारतीय राज्यघटना ही घटना समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाने अभ्यासपूर्वक तयार केली आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. या घटनेचे स्मरण करण्यासाठी 26 जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून आपण दरवर्षी उत्साहात आणि आनंदात साजरा करतो. आता आपण कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे वळूया. अध्यक्ष निवड. कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्याची धुरा सांभाळण्यासाठी आपल्याला अध्यक्षांची गरज असते. आपल्या आजच्या या कार्यक्रमास अशीच कर्तृत्ववान व्यक्ती अध्यक्ष म्हणून लाभली आहे. अध्यक्षांच्या कार्याचा ढोबळ परिचय करून द्यावा. प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा चला अभिमानाने बघूया. प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा चला अभिमानाने बघूया. अध्यक्षांच्या साथीने हा शुभ दिन देशभक्तिमय करूया, देशभक्तिमय करूया. सारा आसमंत आज बहरला देशभक्तीच्या तीन रंगांनी. सारा आसमंत आज बहरला देशभक्तीच्या तीन रंगांनी. विनंतीस आमच्या मान देऊनी स्थान स्वीकारावे अध्यक्षांनी, स्थान स्वीकारावे अध्यक्षांनी.
तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो, करते. सहकारी शिक्षक शिक्षिकेने अध्यक्षीय निवडीच्या सूचनेस अनुमोदन द्यावे. प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन व ध्वजारोहण. प्रजासत्ताक दिनी आज देशप्रेमाचा दीप लावूया. करुणी प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, मांगल्य कार्यक्रमाचे वाढवूया, मांगल्य कार्यक्रमाचे वाढवूया. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो, करते की त्यांनी प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करावे. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो, करते. मान्यवर ध्वजस्तंभाकडे जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत उभे राहण्याची ऑर्डर देण्यात यावी आणि मान्यवरांनी ध्वजारोहण करताच उपस्थित सर्वांना ध्वजास सलामी देण्याची ऑर्डर द्यावी व नंतर सावधान स्थितीत उभे राहून राष्ट्रगीतास सुरुवात करण्यात यावी. राष्ट्रगीत संपल्यानंतर राज्यगीत घेण्यात यावे. नंतर पुढील घोषणा देण्यात याव्यात. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. विजयी विश्व तिरंगा प्यारा या झेंडागीताचे गायन घेण्यात यावे व गीत झाल्यानंतर सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो, करते. मान्यवरांचा परिचय व स्वागत सत्कार. उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात यावा. यात लवचिकता असते. प्रास्ताविक. देशप्रेमाचा दीप आज लावूनी फडकतो राष्ट्रध्वज नभात. देशप्रेमाचा दीप आज लावूनी फडकतो राष्ट्रध्वज नभात. प्रजासत्ताक दिनाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकात, जाणून घ्यावा प्रास्ताविकात. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सौ या करतील. सर्वांना माझा नमस्कार. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून त्याची अंमलबजावणी केली. तेव्हापासून भारत एक लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. प्रजासत्ताक दिन हा आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय सण आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली घटना समितीने भारताची राज्यघटना तयार केली. 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी ती स्वीकारली. त्यामुळे हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. तर ती 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी अंमलात आणली. या महत्त्वपूर्ण घटनेचे स्मरण करण्यासाठी आपण 26 जानेवारी हा दिवस आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारी हा दिवस शाळा कॉलेजातून, सरकारी निमसरकारी कार्यालयातून, सोसायट्या, चौकातून झेंडावंदन करून साजरा केला जातो. मान्यवर व्यक्ती, निवृत्त अधिकारी, नेते मंडळी यांच्या हस्ते हे ध्वजवंदन केले जाते. शाळा कॉलेजमध्ये कवायती, भाषणे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. नवी दिल्ली येथे या दिवशी कवायत संचलन सादर केले जाते. तसेच भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविणारे विविध राज्यातील देखावे व चित्ररथ या संचलनात सहभागी होतात. प्रजासत्ताक दिन हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. देशाच्या ऐक्यासाठी, विकासासाठी आपण एक भारतीय नागरिक म्हणून प्रयत्न करूया. चला, आपल्या भारतास समृद्ध बनवूया. इतके बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देते. धन्यवाद. जय हिंद. भारत माता की जय. भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम. यानंतर क्रमाने विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे, समूह गीत गायन घेण्यात यावे. जेथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असतील तर ते घेण्यात यावे. अध्यक्षीय भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी त्यांच्या अनुभवाच्या व ज्ञानाच्या कुंभातील काही मौलिक विचार मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व भरभराटीसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपले बहुमोल मार्गदर्शनपर विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावेत. ज्ञानकुंभ रिता करुनी राष्ट्रहिताचे ज्ञान दिले. ज्ञानकुंभ रिता करुनी राष्ट्रहिताचे ज्ञान दिले. बोधामृत पाजून देशभक्तीचे आम्हा उपकृत केले, आम्हा उपकृत केले.
आभार प्रदर्शन. आजच्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी कष्ट घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा झाला अतिशय सदाबहार. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा झाला अतिशय सदाबहार. लाभले ज्यांचे ज्यांचे सहकार्य, मानूया त्यांचे आभार, मानूया त्यांचे आभार. सर्व मान्यवरांनी केलेल्या मार्गदर्शनाचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्यांची निश्चितच प्रगती साधली जाईल. सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल मी शाळेच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, मानते. आणि शेवटी निरोप घेता घेता एवढेच म्हणेन की हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. अध्यक्षांच्या परवानगीने प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम येथे संपला असे मी जाहीर करतो, करते. खाऊ वाटप व समारोप. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून शेवटी वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करावी. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.